फिर्यादी नानासाहेब सुदाम आहेर, राहता जळगाव खुर्द, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांची 70,000 रुपये किमतीची बजाज कंपनीच्या काळ्या रंगाची प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक MH 41 BG 6941 ही घाटरोड विठ्ठल सभा मंगल कार्यालयाजवळून चोरीस गेल्याबाबत फिर्याद दिल्याने त्यांच्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 261/2024 कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल व अज्ञात आरोपितांचा शोध घेणे कामी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांचे पथक स्थापन करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन रवाना केले होते. सदर पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा व अज्ञात आरोपितांचा चाळीसगाव शहरातील घाट रोड बायपास परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने आरोपी सुनील रघुनाथ मेंगाळ वय 22 वर्षे, तुळशीराम मच्छिंद्र जाधव वय 19 वर्षे, कचरू शिवा मेंगाळ वय 19 वर्षे व विधी संघर्षग्रस्त बालक बाळू चिमामध्ये वय 17 वर्षे 11 महिने, वाडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या ताब्यात घेऊन त्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल व इतर दोन मोटरसायकली असे 1,70,000 रुपये किमतीच्या एकूण तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सदरची कारवाई ही महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, अभयसिंग देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Suhas Awhad, police head constable Rahul Sonawane, police Naik Bhushan Patil, Naik Mahendra Patil, Vijay Patil, Dnyaneshwar Patole, Ashutosh Sonawane, Ravindra Bachche, Samadhan Patil, Pawan Patil, Dnyaneshwar Gite, Manoj Chavan, Rakesh Mahajan यांचे पथकाने केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Rahul Sonawane व पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.